समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मोटरसायकल चोरी करणाऱ्या आणखी दोघा चोरट्यांना सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 3,40,000 रुपये किमतीच्या 6 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. जावेद मिरासो मुजावर वय 35 वर्ष, बुर्ली, तालुका पलूस व उमेश रामचंद्र जाधव वय 49 वर्ष, राहणार आंधळी रोड पलूस अशी संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकाला मिरज येथे पंचशील नगर चौकात विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून दोन इसम संशयितरित्या फिरत असल्याचे दिसले. त्यांना पथकाने पळून जाण्याची संधी न देता मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यांचे नाव विचारले असता त्यांनी जावेद मिरासो मुजावर, उमेश रामचंद्र जाधव अशी नावे सांगितली. अधिक विचारपूस केली असता काही दिवसांपूर्वी गुरुवार पेठ मिरज येथून रात्रीच्या वेळेत सदरची मोटरसायकल चोरी केली असून ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी या ठिकाणी आले असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर त्यांनी गेले 7 ते 8 महिन्यांपासून वेगवेगळ्या ठिकाणांवरून आणखी काही मोटरसायकली चोरी करून त्या मोटरसायकली मिरज येथील कृषी बाजार समिती मिरज येथील बंद अवस्थेमधील सिटी सर्वे ऑफिसच्या मोकळ्या जागेत ठेवलेल्या असल्याचे सांगितले. त्या ठिकाणाहून एकूण 6 मोटरसायकली ताब्यात घेण्यात आल्या. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Sanjay Patil, Suryakant Salunkhe, Amol Lohar, Atul Mane, police Naik Somnath Gunde, police शिपाई सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, प्रमोद साखरपे, सुशांत चिले, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी जावेद मिरासो मुजावर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर यापूर्वी पलूस पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.